हाय हॅलो नमस्कार, mibhagyashree. तर आज आपण बनवले आहेत शेंगदाण्याचे लाडू. पाहायची ना recipe तर मी डिस गूळ आणि शेंगदाणे सोबत खाल्ल्यामुळे आपल्या रक्तातलं हिमोग्लोबिनचं प्रमाण वाढतं. याचे आपल्या शरीरासाठी इतर काही फायदे आहेत ते आपल्याला माहीत नाहीत, ते आपण पाहू. तर गूळ आणि शेंगदाणे या दोन्हीमध्ये आयर्नचं प्रमाण भरपूर असल्यामुळे आपलं ब्लड सर्क्युलेशन व्यवस्थित होतं आणि त्यामुळे आपल्या हृदयाचे आजार देखील कमी होण्यास मदत होते. तर नंबर दोन, कॅल्शियम आणि प्रोटीन रिच असल्यामुळे दातांना व हाडांना मजबूती मिळते. तर आपण पाहणार आहात तिसरा फायदा म्हणजे गूळ शेंगदाणे हे ॲसिडिटी कमी करण्यासाठी देखील मदत करतात. नंबर चार, ही आपली B P, blood sugar level आणि बॅड कोलेस्ट्रॉल कमी करण्यास देखील मदत करतात. तर याच्यामध्ये फायबर रिच असल्यामुळे आपण आपलं मेंटल बॉलिजन्स बूस्ट होतं आणि त्यामुळे वजन कमी होण्यासाठी याची मदत होते. तर इथे आठ ते दहा मिनटं आपण शेंगदाणे छान खरपूस भाजून घेतले आहेत. आता आपल्याला शेंगदाणे काढून घ्यायचे आहेत. तर इथे आपण शेंगदाणे काढून घेतले आहेत आणि आपल्याला आता शेंगदाणे पंधरा मिनटं थंड करून घ्यायचे आहेत. तर इथे शेंगदाणे मी संपूर्ण थंड करून घेतलेले आहेत. तर पंधरा मिनटात थंड झालेले आहेत. तर शेंगदाण्याच्या साली मी इथे काढल्या नाहीत, कारण शेंगदाण्याच्या सालीमध्ये शेंगदाण्यापेक्षा जास्त प्रमाणात अँटीऑक्सिडंट असतात आणि ते इम्युनिटी पॉवर वाढवतात. त्याच्यामुळे इथे मी शेंगदाण्याची साल काढली नाही. तुम्हाला जर आवडत नसेल तर तुम्ही काढून देखील घेऊ शकता. तर इथे आपल्याला मिक्सरमध्ये शेंगदाणे बारीक करायचे आहेत. तर आपल्याला अगोदर शेंगदाणे घालून घ्यायचे आहेत, त्यानंतर आपल्याला घालायचं आहे गूळ आणि त्यानंतर वरतून घालायचे आहेत शेंगदाणे. तर असं केल्यामुळे गूळ सर्वत्र पसरला जातो एकसारखा. तर इथे आता आपण मिक्सरला फिरवून घेणार आहेत. तर इथे मिक्सर आपल्याला एकदम फिरवायचं नाही, असं थोडंसं फिरवायचं, बंद ठेवायचं आणि नंतर फिरवायचं आहे. तर आपल्याला शेंगदाण्याचं कूट खूप बारीक करायचं नाही, म्हणजे गुळ शेंगदाण्याचं वाटण, आणि खूप जाड देखील नाही, तर आपल्याला मीडियम करायचं आहे आणि आपल्याला चालू बंद चालू बंद करून मिक्सर फिरवायचा आहे. तर इथे आपलं काढून झालेलं आहे गुळ शेंगदाण्याचं वाटण, प्लेटमध्ये काढून घेऊ आता. तर याचप्रमाणे आपण सर्व वाटण काढून घेणार आहात.
तर इथे गूळ शेंगदाण्याचं वाटण सर्व आपलं काढून झालेलं आहे. तर आवडत असेल तर इलायची पावडर देखील घालू शकता. तर आता आपल्याला लाडू वळून घ्यायचे आहे. तर आता आपल्याला लाडू वळायचे आहेत आणि याच्यामध्ये मी थोडंसं देखील तूप घातलं नाही, कारण शेंगदाण्यामध्ये नॅचरल ऑइल असतं, त्याच्यामुळे मला तूप घालायची गरज भासली नाही. तर पाहू शकता अगदी सहजरित्या आपले लाडू वळले जातात. तर पाहू शकता खूप छान लाडू झालेला आहे. तर याचप्रमाणे आपल्याला सर्व लाडू वळून घ्यायचे आहेत. तर याचप्रमाणे मी दुसरा देखील लाडू वळून घेत आहे. तर आपलं मिश्रण अशा प्रकारे झालं पाहिजे. लाडू सहजरित्या वळले जातात आणि खूप बारीक नाही, खूप जाड देखील नाही आहे. तर तयार झालेले आहेत आपले मस्त लाडू. तर लहानांपासून ते मोठ्यापर्यंत अगदी आवडीने खाणारे म्हणजे पौष्टिक लाडू गुळ शेंगदाण्याचे तर खूप छान झालेले आहेत. तर एक तुम्हाला मोडून दाखवते. तर पाहू शकता अगदी सहजरित्या तोडला जातो आणि खूप आपल्याला म्हणजे खूप घट्ट देखील झाले नाहीत आणि खूप म्हणजे लगेच तुटणारे असे नाहीत. लाडू खूप छान झालेले आहेत. तर कशी वाटली recipe आपली गुळ शेंगदाण्याची लाडूची ती मला कमेंटमध्ये नक्कीच कळवा. आवडले असेल जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा, चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया अशा छान छान recipe सोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.